नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, बऱ्याच वेळेस आपलं कटिंग करत असताना काहीतरी गडबड होत असते, उंची कमी जास्त होत असते किंवा कटोरी आपल्याला सरळ रेषेत ठेवायची की तिरक्या रेषेत ठेवायची आहे कपड्यावरती हे आपल्याला समजत नाही. तर आज मी तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ घेऊन आलेली आहे, जेणेकरून तुम्हाला कटिंग कशी करायची आहे कटोरी ब्लाऊजची, कशा पद्धतीने आपल्याला सर्व पार्ट ठेवायचे आहेत, पेपर पॅटर्न आपल्याला ठेवून कटिंग कसं करायचं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला स्टार्ट करूया. मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला पण विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि एक छोटीशी कमेंट नक्की करा, म्हणजे पुढच्या काही गोष्टी तुम्हाला काही शिकायच्या असतील तर त्याचं मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ घेऊन येणार आहे. ठीक आहे, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, इथे मी घेतलेलं आहे कटोरीचं पॅटर्न कटिंग करण्यासाठी. हे ब्लाऊज पीस आहे आणि हे अस्तर आहे. 1 मीटरचं अस्तर मला मिळालं नाही, त्यामुळे मी इथे डॉलरचे 2 अस्तर घेतलेले आहे, कारण की हे जे ब्लाऊज आहे हे माझं हेवी साईजचं ब्लाऊज असणार आहे. तर आता इथे पेपर पॅटर्नमध्ये आपल्याकडे 5 गोष्टी असणं महत्त्वाचं आहे. 5 गोष्टी कुठल्या, तर बघा, सगळ्यात अगोदर तर आपला बॅक पार्ट हवा आहे आपल्याकडे, पाठीचा पार्ट, त्याच्यानंतर बाही, त्यानंतर साईड पीस, हा बघा याला साईड पीस म्हणतात, आणि कटोरी, हे 4 झाले. आणि पाचवा आहे ही आपली क्रॉस पट्टी. तर अशा पद्धतीने आपले 5 पॅटर्न मध्ये जे आहे 5 गोष्टी असतात. ठीक आहे, एक बॅक पार्ट, एक साईड पीस असतो, त्यानंतर स्लीव्ज असते, कटोरी आणि क्रॉस पट्टी. हे 5 गोष्टी आपल्याकडे असणं आवश्यक आहे जेव्हा आपण कटिंग करतो. ठीक आहे, तर आता आपल्याला कटिंग करायचे आहे. तर सगळ्यात अगोदर मी जे आहे हे डॉलरचे हे वाला अस्तर घेणार आहे. एक अस्तर मी अगोदर व्यवस्थित असं टाकून घेणार आहे आणि बघा त्याची जी फोल्डिंगची बाजू आहे ती मी माझ्याकडे ठेवणार आहे. ठीक आहे, फोल्डिंगची बाजू मी ही अशा पद्धतीने, ही बघा ही माझ्याकडे मी ठेवलेली आहे फोल्डिंगची बाजू. आणि आता आपल्याला इथे एक एक पार्ट ठेवून आखून घ्यायचा आहे. तर आखून घेताना काय करायचं आहे, थोडासा जो पार्ट आहे हा मी थोडा वरती ठेवणार आहे, हा अशा स्वरूपाचा, आणि मग मी इथे आखून घेणार आहे व्यवस्थित. ठीक आहे, तर बघा इथून हे संपूर्ण जे पार्ट आहेत आपले व्यवस्थित आखून घ्यायचे आहे. कॉटनचं अस्तर असल्यामुळे अस्तरवरती आपल्याला जी मार्किंग केलेली आहे त्या मार्किंगनुसारच आपल्याला कटिंग करायचं असतं. ठीक आहे. आणि जेव्हा आपण ब्लाऊज पीस कटिंग करत असतो तर ब्लाऊज पीसवरती आपल्याला थोडासा जो पार्ट आहे तो एक्स्ट्रा घ्यायचा असतो. तो का एक्स्ट्रा घ्यायचा असतो ते पण मी सांगणार आहे तुम्हाला. तर बघा इथे मी मागचा पार्ट ठेवलाय. आता मी साईड पीस बघा हे अशा पद्धतीने ठेवते. जिथे बसेल तिथे आपल्याला ठेवायचा आहे, कपडा आपल्याला अजिबात वाया नाही घालवायचा आहे. तर बघा माझा जो साईड पीस आहे तो इथे पण बसणार आहे, पण मी इथे हा जो पार्ट आहे ना हा नाही घ्यायचा मला किनारीवाला पार्ट, म्हणून मी इथे हे अशा पद्धतीचा इथे ठेवणार आहे. ठीक आहे. मग हा पार्ट मला पट्ट्यांसाठी कामात येणार आहे. तर आता इथून मी मार्किंग करून घेते व्यवस्थित अशी पद्धतीने. ही मार्किंग प्रॉपर करून घ्यायची आहे आपल्याला, जशी आहे तशी मार्किंग आपल्याला इथे करून घ्यायची आहे. ठीक आहे. आता हे झाल्यानंतर पुढचा जो पार्ट येतोय आपला तो येतोय कटोरी. आता कटोरी आपल्याला सरळ रेषेत ठेवायची आहे की तिरकी ठेवायची आहे. तर बघा आता हा जो कपडा आहे आपला हा अशा स्वरूपाचा आहे आणि हा आपल्याला सरळ नाही ठेवायचा आहे, कारण की जी कटोरी असते ना आपली ही नेहमी तिरक्या कपड्यामध्ये, म्हणजे तिरकस कपडा कसा असतो बघा असा ओढला जातो. हे बघा हा असा ओढला जातोय ना, तर कटोरीचा जो पार्ट आहे तो थोडासा ओढला जायला पाहिजे, तो व्यवस्थित जागेवरती बसायला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला कटोरी जी आहे ही अशा पद्धतीने अशी तिरकस कपड्यामध्ये ठेवायची असते. ठीक आहे. तर इथे मी तिरकस कपड्यामध्ये कटोरीचा पार्ट मी ठेवून घेतलेला आहे आणि याला मी आता आखून घेणार आहे. आणि बघा आपल्याला टक्स किती घ्यायचा आहे तो पण आपण बघूया. टक्ससाठी जो आहे 3.25 इंचावरती मी मार्किंग केलेली आहे टक्ससाठी. इथे 3.25 इंच का केलेली आहे, कारण की हे माझं हेवी साईजचं ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे मी इथे 3.25 इंचावरती मार्किंग केलेली आहे. आता हे तिघही पार्ट आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहेत अगोदर. तर तिघही पार्ट मी अशा पद्धतीने कटिंग करून घेते, जसं आपण घेतलेलं आहे सेम तसंच. ठीक आहे. एक गोष्टीची काळजी घ्यायची आहे मैत्रिणींनो, जेव्हा आपण ब्लाऊज कटिंग करत असतो ना तर ब्लाऊज कटिंग करत असताना अजिबात आपला कपडा हलला नाही पाहिजे. आता मला जी आहे ती सवय आहे त्यामुळे मी कटिंग केलं तरी माझं प्रॉपर येणार आहे. पण जे नवीन असतात, एकदम न्यू असतात, त्यांचं काय होतं माहिती का, जेव्हा आपण कटिंग करत असतो ना तेव्हा ती गडबड होऊन जाते, मग कमी जास्त पार्ट होऊन जातो. ठीक आहे. त्याच्यासाठी जेव्हा पण आपण ब्लाऊज कटिंग करत असतो तेव्हा आपला एक हात असा ठेवायचा आणि मग आपल्याला कटिंग करायचं असतं आणि कपडा आपला सरकला पण नाही पाहिजे याची पण आपल्याला काळजी घ्यायची असते. तर बघा हे तीन पार्ट मी इथे कट करून घेते. आता राहिली आहे आपली स्लीव्ज आणि क्रॉस पट्टी. तर क्रॉस पट्टी मी ह्याच कपड्यामध्ये जॉईन करून कट करणार आहे, कारण की जॉईन मला देता येणार आहे. आणि स्लीव्हसाठी मी दुसरं अस्तर यूज करणार आहे. हेवी साईजसाठी आपल्याला 1 मीटर अस्तर लागतं, पण माझ्याकडे 1 मीटर अस्तर अवेलेबल नसल्यामुळे मी इथे अशा पद्धतीचे 2 अस्तर घेतले आहे डॉलरचे.
तर बघा तिरकस साईडमध्ये आपल्याला कटोरी कटिंग करायची आहे. का कटिंग करायची आहे सर्वांना आता समजलेलं आहे. तिरकस कपड्यामध्ये बघा उरेप कपड्यामध्ये आपल्याला कटोरी कट करायची असते, कारण की आपली कटोरी जागेवरती व्यवस्थित बसायला पाहिजे. ठीक आहे, बाकीचे सर्व पार्ट आपल्याला सरळ कपड्यामध्येच कटिंग करायचे आहेत. ठीक आहे, ही पण काळजी घ्यायची आहे. बाकी सर्व पार्ट म्हणजे बघा हा जो साईड पीस आहे ना, हा अजिबात तिरकस कपड्यामध्ये कटिंग करायचा नाही, नाही तर जास्त ओढला जातो तो आणि मग ते ताणल्यामुळे व्यवस्थित आपली फिटिंग बसत नाही. ठीक आहे, आता आपल्याला क्रॉस पट्टी ठेवायची आहे, तर क्रॉस पट्टीसाठी मी अर्धा इंचाचं मार्जिन पण ठेवणार आहे. तर इथे मी क्रॉस पट्टी ठेवली आहे बघा ह्या कपड्यामध्ये. ठीक आहे, आणि अर्धा इंचाचं इथे मी मार्जिन पण घेतलेलं आहे आणि इथे मी कपडा जॉईन करून घेणार आहे. ठीक आहे, तर आता हे असं जसं आहे तसं मी कटिंग करून घेणार आहे. हे मी आखून नाही घेतलं, हे जमणार होतं मला त्याच्यामुळे. ठीक आहे, आणि इथे मला साईडला जे आहे पट्टी जॉईन करायची आहे, तर त्याच्यासाठी मी ही पट्टी घेणार आहे. ठीक आहे, आता बघा आपल्याला काय करायचं आहे, दुसरा जो पार्ट आहे दुसरा पार्ट घेणार आहे मी, दुसरा भाग मी घेणार आहे. तिथे मी जी माझी बाही आहे ती ठेवणार आहे. तर बाहीसाठी मला काय करायचं आहे बघा, तर बघा हे अशा पद्धतीने ठेवायचे आहे बाही. आता ही जी बाही होती ही मी वापरलेली होती सिंपल कपड्यासाठी. हे माझा अस्तरचा कपडा आहे आणि बिना अस्तरच्या कपड्यासाठी मी ही बाही वापरलेली होती, त्याच्यामुळे ते 1 इंच मी फोल्ड केलेला आहे. ठीक आहे, अस्तरचं जर बाही आपल्याला शिवायची असेल अस्तरच्या ब्लाऊजची, तर आपल्याला काय करायचं असतं, त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन घ्यायचं असतं. आता बघा किनारीवाला पार्ट मी यूज नाही करणार आहे, त्याच्यामुळे मी किनारीवाला पार्ट सोडून दिलेला आहे आणि जशी बाही आहे तशी मी आता इथे आखून घेणार आहे. तर बघा ही अशा पद्धतीने मी इथे बाही जी आहे ती आखून घेत आहे आणि ही अशा पद्धतीने आता मला कटिंग करून घ्यायची आहे बाही. ठीक आहे, बाकीचा जो कपडा आहे जो उरलेला तो मी दुसऱ्या एखाद्या ब्लाऊजला यूज करून घेणार आहे. इथे मी फक्त जो आता पहिला जो आपला अस्तर घेतलेला होता त्याचे जे तुकडे उरलेले आहेत तोच मी वापरणार आहे. ठीक आहे, आता अस्तर आपलं कटिंग करून झालेलं आहे. आता आपल्याला कटिंग करायचं आहे मेन फॅब्रिक, मेन पीस. तर बघा जो मेन फॅब्रिक आहे, जे पीस आहे माझं ते अशा स्वरूपाचं आहे, त्याला काठ पण आहेत. सिंपल ब्लाऊज शिवायचं आहे, हे डिझाईनचं ब्लाऊज नाही शिवायचं आहे, फक्त गोल गळा घेऊन सिंपल ब्लाऊज शिवायचा आहे. तर आता याला जो काट आहे तो आपला बाहीला पण येणार आहे आणि पाठीला पण येणार आहे. ठीक आहे, तर ही जी घडी आहे ती उभीच ठेवायची आहे अशा स्वरूपाची. ब्लाऊजची जी घडी आहे ती मी अशी उभीच ठेवणार आहे आणि इथे मी अगोदर ठेवणार आहे स्लीव्ज. तर स्लीव्ज बघा ही अशा पद्धतीने अशी ठेवून व्यवस्थित प्लेन करून घ्यायची आहे अगोदर अशी, आणि मग मी इथे स्लीव्ज ठेवणार आहे. ठीक आहे, तर बघा ही स्लीव्ज, आता बघा ही स्लीव्ज मी इथे ठेवलेली आहे आणि इथे मला जॉईंट द्यावं लागणार आहे कपड्याला. ठीक आहे, कारण की हेवी साईज असल्यामुळे कपड्याला जॉईंट देणं गरजेचंच असतं. आता मी याला डायरेक्ट असं कटिंग करून घेणार आहे गोल राऊंडमध्ये, आणि जेव्हा मी बाही तयार करेल तेव्हा बाहीला मी इथून अशी जॉईंट देऊन घेणार आहे. हे बघा, हे असं इथे आपल्याला जॉईंट द्यायचं आहे नंतर. ठीक, आता बघा हा जो काट आहे हा असा घेतलेला आहे आणि मी आडव्यामध्ये ही जी कपडा आहे तो असा, म्हणजे त्याची जी बंद बाजू आहे ती माझ्याकडे ठेवली आहे. अगोदर मी उभी लाईन घेतली होती आणि मग मी स्लीव्ज कटिंग केली होती. आता आपल्याला पूर्ण ब्लाऊज कटिंग करायचं आहे, त्याच्यामुळे मी पीस जो आहे तो असा आडवा टाकला आहे, डबल फोल्ड टाकला आहे आणि जी बंद बाजू आहे ती माझ्याकडे ठेवली आहे आणि काट माझा इथे आलेला आहे. आता याला मला असं कटिंग करून घ्यायचं आहे, तर मी इथे असं कटिंग करून घेते, ठेवून घ्यायचं आहे. जे नवीन असतील त्यांनी काय करायचं आहे, टाचणीचा वापर करायचा आहे. हे बघा, हे अशा स्वरूपाच्या टाचण्या मिळतात. जे नवीन असतील त्यांना काय करायचं आहे, कपडा म्हणजे आपल्या याच्यामुळे काय होतं, सरकत नाही. अशी टाचणी जर लावली, जागोजागी अशी टाचणी लावून घ्यायची आहे, म्हणजे जो कपडा आहे तो आपला सरकत नाही. आणि हे अशा स्वरूपाचं आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. मी एक एकच पार्ट कटिंग करणार आहे, अगोदर ठेवून बघणार आहे की कसं माझं ब्लाऊज बसतं आहे ते. ठीक आहे, तर बघा आता साईड पीस मी इथे ठेवणार आहे, जसा मगाशी मी अस्तरवरती ठेवलेला होता तसाच स्वरूपाचा इथे मी साईड पीस पण ठेवून घेणार आहे. त्याला पण टाचण्या लावून घ्यायच्या आहे. इथे आखायची आपल्याला गरज नसते, खडूने मार्किंग करण्याची आपल्याला गरज नाहीये. टाचणी लावली की आपलं जे हे आहे अस्तर जे आहे ते अजिबात सरकत नाही. आता कटोरी पण मी इथे ठेवून घेत आहे ही अशा स्वरूपाची. हे बघा, इथे मी कटोरी पण ठेवून घेतलेली आहे. खालचा कपडा बघून घ्यायचा आहे तो आहे की नाही. थोडीशी वरती मी सरकून घेते कारण खाली जो आहे कपडा माझा तो नाहीये. तर इथे मी अशी परत एक टाचणी लावून घेते, दोन टाचण्या मी लावून घेणार आहे याला. आणि जॉईन करत असताना पण आपल्याला टाचण्या लावून घ्यायच्या आहेत. जॉईन कसं करायचं अस्तर हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता बघा इथे कटिंग करून घेऊयात. इथून हे व्यवस्थित असं जसं आहे तसंच आपल्याला कटिंग करायचं आहे. थोडंसं एक्स्ट्रा मार्जिन ठेवली तर काही हरकत नाहीये.
बघा अजिबात सरकत नाही, त्याच्यामुळे आपल्याला कटिंग करायला खूप सोपं जात असतं. शक्यतो अस्तरचे ब्लाऊजसाठी आपल्याला ह्या ज्या पिना आहेत त्या वापरणं गरजेचं आहे. इथून हे असं कटिंग करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि मग इथे खालचा पण पार्ट आपल्याला कटिंग करायचा आहे, म्हणजे जेव्हा आपण जॉईन करू तेव्हा ते सोपं पडणार आहे. आता कटोरी कट करूयात. आता ही जी कटोरी आहे ही जशी आहे तशीच मी इथे कट करून घेणार आहे. आता कटोरी कट झाल्यानंतर आता बघा 5 पार्ट आपले कट झालेले आहेत. ठीक आहे, जे मी तुम्हाला सांगितले अगोदर बॅक पार्ट कट केला, मग साईड पीस, मग ही कटोरी कट केली, स्लीव्ज कट केली. आता आपल्याला कट करायचं आहे ते म्हणजे क्रॉस पट्टी. तर क्रॉस पट्टी मी इथे अशी ठेवणार आहे, सिंगलच क्रॉस पट्टी इथे निघणार आहे कारण की कपडा जो आहे तो कमी आहे. ठीक आहे, तर क्रॉस पट्टी बघा ही जशी आहे तशी मी इथे ठेवून घेतलेली आहे आणि ही मी कटिंग करणार आहे. इथे मला जॉईंट द्यायचा आहे अस्तरच्या कपड्याला, ह्या कपड्याला मला जॉईंट देण्याची गरज नाही. ठीक आहे, ब्लाऊज शिवताना बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला जॉईंट द्यावाच लागतो, असं होत नाही की जॉईंट न देता ब्लाऊज शिवायचं, कारण की अस्तर तर आपण 1 मीटरचं घेऊ शकतोय परंतु साडीचा कपडा आपला कमीच असतो. ठीक आहे, त्याच्यामुळे आपल्याला ब्लाऊज शिवताना जॉईंट देणं गरजेचं असतं. आता इथे मी जो जॉईंट देणार आहे ना तर मी दुसरा घेते, कारण की जो मी अगोदर कट केला होता ना तो थोडासा मला कमी वाटतोय, तर हा मी इथे घेणार आहे. इथे हा असा कट करून घेणार आहे, एवढा पोर्शन मी कट करून घेणार आहे, म्हणजे मला तो जॉईंट द्यायला सोपं पडेल. आणि बाकीचा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये मी पट्ट्या कट करणार आहे. हे बघा, हे झालं. आता कटिंग करायचे आहे ते आपल्याला क्रॉस पट्टी, क्रॉसमध्ये जी पट्टी आहे पायपिंगच्या पट्ट्या आपल्याला कटिंग करायच्या आहे. तर त्या कशा कटिंग करायच्या आहेत त्यासाठी आपल्याला स्केलचा वापर करायचा आहे. तर बघा स्केल जी आहे ती अशी ठेवायची, तिरकस स्वरूपामध्ये आपल्याला इथे कट करायचे आहे. जेवढी आपली स्केल आहे तेवढ्या साईजच्या इथे आपल्याला ज्या पट्ट्या आहेत त्या कटिंग करून घ्यायच्या आहे. हे बघा, जेवढी माझी स्केल आहे तेवढ्या साईजच्या मी इथे पट्ट्या ज्या आहे त्या कटिंग करून घेणार आहे. आणि बाहीला मला जॉईंट द्यायचा आहे त्याच्यासाठी हा कपडा आणि इथला कपडा मी यूज करणार आहे. तर बघा इथे मी हा पुढचा पार्ट जो आहे तो इथे हा असा, आणि नंतर पुढची पट्टी घ्यायची आहे, त्यानंतर त्याची पुढची पट्टी घ्यायची आहे. ठीक आहे, मी थोडंसं एक्स्ट्रा एक्स्ट्रा घेतलेलं आहे, जे दाखवलेलं आहे त्याच्यापेक्षा पण थोडंसं मी एक्स्ट्रा एक्स्ट्रा पार्ट घेतलेले आहे. ठीक आहे, आणि अजून एक मी पट्टी इथे कट करून घेणार आहे, म्हणजे कमी जास्तीला आपल्याला व्यवस्थित होईल ते. तर बघा, ह्या माझ्या पायपिंगच्या पट्ट्या झालेल्या आहेत आणि हा पार्ट आणि हा जो पार्ट आहे हा मी इथे स्लीव्जला जॉईन करून घेणार आहे. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो, आज आपण कटिंग कसं करायचं ते बघितलं. उद्या आपल्याला बघायचं आहे पुढच्या व्हिडिओमध्ये की हे जे ब्लाऊज आहे याचा अस्तर कसं जोडायचं. ठीक आहे, कारण ज्या नवीन माझ्या मैत्रिणी आहेत त्यांना अस्तर पण व्यवस्थित जोडता येत नाही. व्यवस्थित आपल्याला एका साईडला कसं पाहिजे, दुसऱ्या साईडला कसं पाहिजे हे आपण शिकणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊजची जी आहे ती कटिंग करायची असते. 5 गोष्टी असतात आपल्या, मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं की कटोरी ब्लाऊजमध्ये 5 पार्ट असतात. कटोरी ब्लाऊजमध्ये एक बॅक पार्ट असतो, साईड पीस, कटोरी, स्लीव्ज असते आणि एक पाचवं जे असतं ते म्हणजे क्रॉसपट्टी. ठीक आहे, 5 पार्ट लक्षात ठेवायचे आहे जेव्हा आपण कटिंग करतो त्यावेळेस. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, आज जे आहे ते संपूर्ण कटिंग मी तुम्हाला दाखवलेली आहे. कटोरी जी आहे ती आपल्याला तिरकस पद्धतीने ठेवायची आहे आणि कुठलं का ब्लाऊज कटिंग करत असे ना, आपण अस्तरचं ब्लाऊज कटिंग करो अथवा बिना अस्तरचं कटिंग करो, कटोरी आपल्याला नेहमी तिरकस कपड्यावरच ठेवायची असते. म्हणजे त्याच्यावरती आपल्याला व्यवस्थित डाच टाकता येतो, टक्स जो आहे तो व्यवस्थित टाकता येतो आणि त्याची जी फिटिंग आहे व्यवस्थित आपल्या राऊंडमध्ये कटोरी कफमध्ये व्यवस्थित बसते. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हो, एक छोटीशी कमेंट नक्की करा. भेटूयात पुढच्या अशाच एका युजफुल व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.